परंतु आता अनेक किल्ल्यांची अवस्था पाहिली की जरा चिंताच वाटते. जे किल्ले बांधण्यासाठी मावळ्यांनी रक्ताचं पाणी केलं, ते आता बुरुज ढासळताना दिसत आहे. असं वाटतं, जर असंच चालत राहिलं तर येणाऱ्या पुढच्या पिढींना किल्ले चित्रातच दाखवावे लागतील. ज्या ज्या किल्ल्यांवर छत्रपती शिवरायांचा स्पर्श झाला, त्या त्या किल्ल्यांवर आम्ही आमचे नावे लिहितो आणि ते जे असभ्य वर्तन करतो की हे कुठे ते थांबलेच पाहिजे. म्हणून मी जाता जाता इतकंच म्हणते, गड किल्लेच आहे दीपस्तंभ शिवविचारांचे, गड किल्लेच आहे दीपस्तंभ शिवविचारांचे, भावी पिढीलाही मिळावे प्रेरणास्त्रोत त्यांचे, प्रेरणास्त्रोत त्यांचे. घेऊया प्रतिज्ञा आपण मिळून सारे, घेऊया प्रतिज्ञा आपण मिळून सारे, जपूया गडकिल्ल्यांना, हे वारसा आपल्या इतिहासाचे, हे वारसा आपल्या इतिहासाचे. धन्यवाद. मी सांगितलेली माहिती आणि मी सांगितलेले किल्ले तुम्हाला आवडला का? तर बोला छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की
जय! जय! जय!